आज आपण बनवूया पाणी न वापरता चिकनचं सुक्कं नसरापूरचं. चला मग पाहूया चिकनचं सुक्कं. आता आपण घेऊया बघुलं.
काकी, तुमचं नाव नाही सांगितलं.
माझं नाव धनश्री आनंदा सोंडकर,
अच्छा, कुठले तुम्ही मग?
गाव दिडगर, नसरापूर,
कुठे आले ते?
नसरापूर पुणे.
नसरापूर पुणे.
अच्छा, कात्रजच्या पुढे.
अच्छा.
हा, कात्रेच्या पुढे.
अच्छा, पाहूया नसरापूरचं चिकन सुक्का.
आता आपण पहिल्यांदा त्यात तेल टाकूया. तेल जरा गरम होऊ द्या. गरम झाल्यानंतर आपण त्यात टाकणार आहोत कांदा.
टाइम आपण नसरापूर राजगडा जाताना लागतं ते नसरापूर.
हो हो तेच नसरापूर, भोर तालुक्यातलं.
अरे म्हणजे भोर तालुक्यातला तुम्ही.
कांदा असा जरा गुलाबी हो होसपर्यंत परतून घ्यायचा आहे.
हां,
आता आपण कांदा परतसपर्यंत तोपर्यंत चिकनला मसाल्याचं मॅरिनेशन करून घेऊया.
अच्छा, हा मसाला तुम्ही स्वतः बनवला का?
हा मी आता स्वतः बनवलेला आहे घरी.
मसाला? अरे वा.
आता आपण मॅरिनेशन करून घेऊया. आता हो सगळं टाकणार आहे.
सगळा टाकणार आहे सगळा वरून वता त्यात.
अरे वा, चालू आता.
आता आपण त्याला मिक्स करून घेऊया.
काय दिसतंय जबरदस्त. बाहेर आलं लसूणचे पेस्ट वापरतात, पण इकडे नसरापूरचा प्रसिद्ध मसाला,
अरे बाबा, घरगुती मसाला.
घरगुती मसाला.
घरगुती मसाला आहे सगळा.
मग तुमचा हा व्यवसाय पुणेकरांना कुणाला मुंबईकरांना खायचं असेल तर नसरापूरमध्ये मिळेल.
हा मिळेल ना.
अरे नसरापूरमध्ये कुठे यायचं? तुमचं गावचं नाव बोललात मग.
आमच्या गावाचं नाव दिडगर.
हा अच्छा,
आणि काकी, तुम्ही बोलायचं पाणी तुम्ही वापरणार नाही?
पाणी वापरणार नाही अजिबात.
काय बात करताय? पण शिजेल का नक्की?
नाही नाही शिजणार.
अरे वा. आता त्याला किती वेळ ठेवायचं?
पाच ते दहा मिनिटं मॅरिनेशन करून घ्यावं लागेल.
अच्छा,
आता आपण त्यात टोमॅटो टाकूया. कांदा परतून झालेला आहे, आपण त्यात टोमॅटो टाकूया. टोमॅटो परतस तोपर्यंत आपण थोडंसं दही वापरूया.
हे असं का दही?
हे दही मटक्यातलं आहे, मडक्यामध्ये आपण लावतो ते दही.
म्हणजे
मटक्यात आहे
म्हणजे तुम्ही अं, विकता पण काय?
हा विकतो पण आम्ही. हा हे मटका दही. आता आपण ह्या चिकनमध्ये थोडंसं हे दही वापरूया.
अरे बाबा, मटकी म्हटलं दही.
म्हणजे मटक्यामध्येच दही लावता,
अरे बाप.
हा डायरेक्ट मडक्यामध्ये दही लावलेलं आहे.
रात्रभर ठेवतात ते.
हे रात्रभर ठेवायचं.
अरे सुपर. टेस्टमध्ये फरक पडतो त्याच्या.
टेस्टमध्ये खूप फरक पडतो याच्या.
अरे वा.
यू अच्छा, मग हे पण खायला मिळेल.
हे लोण्यागत लागतं दही.
हे कसं मिळतं मटका आपल्या इकडे?
हे एक मटका दही पन्नास रुपयाला मिळतं.
पन्नास रुपयाला.
हा साखर नाही टाकली तरी चालेल, ते आंबट नसतं.
साखर टाकावं लागते आपल्याला एक्स्ट्रा. अच्छा,
दही टाकलेलं पूर्णपणे आता ह्याच्यामध्ये आपण मिक्स करून घेऊया.
हे आपल्या घरगुती गायांचं दही तुमचं, म्हशीचं.
म्हशीचं. हा
मग आता आम्हाला चिकन सुक्का बरं काय खायला मिळणार? बाजरीची भाकरी.
तुम्हाला बाजरीची भाकरी आणि इंद्रायणीचा गरम गरम भात,
आयला भोर म्हणलं इंद्रायणी तांदूळ नसतं तर काय अर्थ नाही बोल. जबरदस्त सुवासिक इंद्रायणी.
सुवासिक इंद्रायणी.
तुम्ही इंद्रायणी तांदूळ पण विकता पण घरगुती पण का?
हे आता आपलं हा विकतो ना. आता हे आपल्या मॅरिनेशनचं तयार झालेलं आहे. आता आपण हे चिकनचं ह्यामध्ये ओतूया.
बापरे.
पाणी टाकायचंच नाहीये, पाणी पाणी न वापरता चिकनचं सुक्कं.
नको पाणी टाकायचं.
आता आपण हे मिक्स करून घेऊया.
हा हा हा
आता आपण ह्याच्यावरती झाकण ठेवूया.
अच्छा, मग त्याला पाणी सुटेल का?
पाणी आपोआप सुटेल मनानेच त्याला, काही नाही.
अच्छा, मग टाकायची गरज नाही आपल्याला.
आता बघायचं ना, पाणी न वापरता खाल्लेलं आहे, पाणी होऊन जाईल.
आणि होऊन जाईल.
आणि मग
झटपट रेसिपी आपली.
झटपट रेसिपी. हे चिकन सुक्कं,
हो हो
ह्याच्यावर आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया. हे चिकनचा रस्सा, हा इंद्रायणीचा राईस, त्याच्यावर पण आपण थोडीशी कोथिंबीर.
अरे वा,
आता ह्याच्यात आपण एक बाजरीची भाकरी ठेवूया.
हो झालं तयार.
ही आपली न चिकन थाळी पूर्ण रेडी. आता आपण ह्याच्यात थोडंसं तूप घालूया
कांदा टोमॅटो, कांदा टोमॅटो.
अरे इंद्रायणी तांदूळ घी
आणि चिकन सुक्याला पण
चिकन सुक्का. अरे बापरे, नसरापूरची माणसं दिलदार असतात, घी देतात.
हो,
कांदा टाकूया.
अरे सर,
ही तर ही पहा आपली नसरापूरची स्पेशल चिकन थाळी.
अरे वा.
मंडळी, ताईंनी जेवढ्या प्रेमाने ही थाळी बनवली तेवढेच प्रेम या थाळीमध्ये चवीमध्ये उतरलेले असेल. मंडळी, ट्राय करूया नसरापूरची राजगडची स्पेशल ही थाळी. पाणी न वापरता बनवलाय मस्त असा इकडे चिकन सुक्का आणि थाळी पण त्यांनी बनवलेली आहे. थाळीमध्ये बघा इकडे मस्त अशी पापुद्रा आली, बाजरीची भाकरी दिलेली आहे. इकडे आपण बनवलेला चिकन सुक्का दिलेला आहे. आणि इकडे बघा काय जबरदस्त तरी आलेली आहे, चिकन ग्रेव्ही आहे. आणि इकडे राजगड बोललं, नसरापूर बोललं तर इंद्रायणी तांदूळ राईस ते येतोच. इकडे मस्त असं काकडी, लिंबू आणि कांदा दिलेला आहे. मंडळी, चिकन सुक्का ट्राय करूया. हम्म हम्म सुपर. राजगडची चव अशी आहे ना, जास्त तिखट पण नाही लागत, पण जे काय टेस्ट आहे ना सुपर आहे. आणि चिकन चिकन सुक्का तर चांगलाच आहे, पण आता आपण पाहिलेलं आहे मंडळी ग्रेव्ही, त्यांची ग्रेव्ही बनलेली आहे. तुम्ही पाहू शकता, बनताना तोंडा पाणी सुटलं होतं. मस्त असं तर्री आलेली आहे आणि गार्निशिंग पण सुपर केलेलं आहे. आणि सोबतीला जर पापुद्राला भाकरी असेल तर हा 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 सुपर. हा हा हम्म सुपर. तंदुरी चिकन सारखी टेस्ट, तंदुरी चिकन पेक्षा बेस्ट टेस्ट असतो. राजगडचं हे स्पेशल ग्रेव्ही नसरापूरची प्रसिद्ध. आणि इकडे इंद्रायणी तांदूळ खाताय आणि त्याला सुगंध येत नसेल तर इंद्रायणी तांदूळच नाही. सुपर इंद्रायणी तांदूळ बोरवेलला भागात जबरदस्त विकतो.
तूप टाकलं त्याच्यावर, तूप, आणि इथं पण तूप टाकलंय. एक से बडकर एक प- पदार्थ मंडळी.
संध्याकाळी सांगितलं ना त्याला उद्या डबा.
दिलेल्या नंबर कॉन्टॅक्ट करा आणि ताईच्या हातून पदार्थ बनवून घ्या, नक्कीच खाण्याची मजा येईल.
मी टाकू का मेसेज?
आणि राजगडात कधी गेलात तरी नक्कीच ट्राय करा.
येणार तर मेसेज टाकतो. भात पाहिजे का तुला? नको? पोळी भाजी.
भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसह. तो टाटा, बाय, टेक केअर.
भात राहिला तरी याच्यापेक्षा असतात.